तुम्हाला आठवतंय का तुमची पहिली भेट कशी झालेली होती? मित्र म्हणून हा, कपल म्हणून नाही, की पहिली भेट कधी झाली होती? ते पहिल्यांदा एकमेकांना कधी बघितलं होतं आणि काय विचार केला होता?
मी अ, दहावीत असताना क्षितीला पहिल्यांदा बघितलं होतं.
कसं काय?
ती दामिनी नावाची एक अ, प्रचंड गाजलेली सीरियल करायची आणि अ, मी तेव्हा दहावीत होतो आणि ती मला वाटतं तिने जस्ट
ओ ओ हो.
बारावी जस्ट झालं होतं माझं.
हां, बारावी जस्ट झाल्या झाल्या तिने, ती माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठी आहे.
हं, तीन वर्ष मोठी आहे. हा.
सो तेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं आणि त्याच्यानंतर बऱ्याचदा अशा अपॉर्च्युनिटीज आल्या कुठेतरी अवॉर्ड फंक्शन्स आणि तेव्हा मी काही फार बापरे खूप काम झालं असं नाही, पण प्रायोगिक नाटकं आणि मग आम्हाला पण नॉमिनेशन्स वगैरे असायची, मग त्या पार्टीला जाणं व्हायचं आणि मग असं व्हायचं ती बघ ती बघ क्षिती जोग, ती बघ ती बघ ही, आणि असं व्हायचं.
ओके.
आणि मी एक नाटक केलं होतं नवागडी नवराज्य, त्या नाटकाच्या प्रयोगाला ती आली होती आणि अ, माझा मित्र आणि दिग्दर्शक त्या नाटकाचा समीर विद्वांस, जो तिचाही मित्र आहे.
हं. ओके. हं.
सो समीरला तिने जाऊन विचारलं की हा कोण आहे, हा सॉलिड आहे. हं? आणि म्हणजे काम, काम आवडलं होतं तिला.
अच्छा, काम सॉलिड आहे.
आणि अ, ती येऊन भेटली होती बॅकस्टेजला आणि तिने अतिशय घट्ट मिठी मारली होती आणि ती मला म्हणाली होती मला खूप आवडलं तुझं काम, अ, नाटकही आवडलं पण तुझं काम सगळ्यात जास्त चांगलं होतं.
ओ. हा, जास्त आवडलं.
माझी आणि तिची ती पहिली भेट होती आणि त्याच्याबरोबर साधारण एखाद वर्षभराने आम्ही एकत्र, अ, पहिलं नाटक केलं आणि मग त्याची तालीम सुरू झाली.
पहिली भेट होती.
सो ती, ती पहिली भेट असेल समोरासमोर.
हं, हं. हं.
हो, हो.
पण त्याच्यानंतर मग डायरेक्ट एक वर्षांनी नाटकाच्याच वेळी भेटलात
हो.
रिहर्सलला.
रिहर्सलला.
हं.
पण त्याच्या आधी मध्ये असं कधी विचार, कधी भेटणं वगैरे झालंच नाही, बघणंही नाही झालं?
काहीच नाही, काहीच संबंध नाही.
नाही, असं काही म्हणजे असं काही तेव्हा वाटलंही नव्हतं की ही व्यक्ती आपल्याला परत भेटेल.
की हा, कारण की तुम्ही जेव्हा दहावीला होता तेव्हा तुम्ही असं विचारत नसेल केलं की क्षिती माझी बायको म्हणून माझ्या अकरा वर्ष मी तिच्या बरोबर काढेन.
हो, तेव्हा काय कुठून बुद्धी म्हणजे, अ, तेव्हा असं कसं छान वाटलं मला, असं मला हे म्हणायचं होतं.
<laughs> सो ते पहिलं नाटक, पहिलं रिहर्सल आणि त्याच्या दरम्यान तुमचं बॉन्डिंग कसं वाढलं? कारण की एक मित्र होणं पण पहिलं मित्र होणं गरजेचं असतं आणि मग प्रेमात पडणं ते सगळं गरजेचं असतं.
ॲक्चुअली आम्ही रिहर्सल करत होतो ना, तेव्हा आम्ही चांगले मित्र झालो होतो आणि तेव्हा अ, एकदा आणि आम्ही बऱ्याच वेळेला असं कॉफी प्यायला जा, अ, मग रिहर्सल संपली की जेवायलाच जा, पाणीपुरी खायला जा, असं आम्ही सगळे करायचो. कधी आम्ही दोघंच जायचो. तो रॉयल पाम्समध्ये राहायचा, मी गोरेगाव ईस्टला राहायचे. सो अनेक वेळेला असं व्हायचं की येता जाताना चल मी तुला सोडतो किंवा मी तुला सोडते, व्हॉटएव्हर.
हम्म.
मला आठवतं एकदा आम्ही घरी बसलो होतो, दोघंच होतो माझ्या घरी, आणि मी तेव्हा त्याला हे कन्व्हिन्स करत होते की माझी एक मैत्रीण सिंगल आहे, तर ग- तुमचं होऊ शकतं काहीतरी, मला वाटतं तुमचं एक होईल, एक चांगलं जोडी, सेटिंग.
हम्म. ओ ओ ओ. हा, होईल. सेटिंग लावायचं होता.
बेसिकली मी खूप प्रयत्न करत होते आणि तेव्हा त्याला एक वेगळीच मुलगी कोणीतरी आवडायची,
प्रयत्न करा.
हां.
कोणीतरी मुलगी होती जी त्या- तेव्हा त्याला आवडायची. तर तो म्हणाला नाही नाही मला आता ती आवडते, अजून शुअर नाहीये.
हा इंटरव्ह्यू बघून त्या सगळ्या व्यक्तींना कळणार आहे कुठल्या काळात चाललंय.
हो, हा,
हम्म.
<laughs>
दोन हजार दहा, I am just saying, जर कोणाला आठवलं नाही तर दोन हजार दहा सालची गोष्ट आहे.
साल पण सांगितलं दहा.
सो तेव्हा दहा नाही, अकरा, अकरा, सॉरी, अकरा सालची.
अकरा अकरा.
सो तेव्हा हे सेटिंग त्याचं लावायचा मी प्रयत्न करत होते. आणि ते लावता लावता आमची मैत्री तर हा वाढतच गेली.
वाढले.
आणि तिलाही एक तेव्हा स्थळ टाईप आलेलं होतं.
हा
अच्छा.
सो आम्ही ते डिस्कस करायचो एकमेकांशी की हां,
करायचं. ओके, मित्र म्हणून. मग तेव्हा काहीच फीलिंग्स नव्हत्या.
नाही नाही वेगळे वेगळे मी
नाही.
म्हणजे
त्याला असं म्हटलं होतं एक वेगळंच स्थळ आलंय, ते पॉलिटिकल बॅकग्राऊंडचं आहे, ते मला जमणार नाही. तर आई म्हणते ओके बघ विचार कर, असं हे आमचं डिस्कशन होतं त्या दिवशी.
हं.
आणि मग त्याच्यानंतर we became more friends असं आपण म्हणू.
friends. हं.
आणि मग एक दिवस मी रिहर्सलला गेले नाही, माझी सुट्टी होती आणि मी शूट करत होते एका शोचं फिल्म सिटीत आणि हा रिहर्सलला गेला होता.
हं. हं.
आणि त्याचा मला तेव्हा बीबी होतं, बीबी ब्लॅकबेरी, त्याचा मला बीबीवर मेसेज आला की तू नाही आहेस तालमीला यार, असं बोर होतंय वगैरे.
हं, हां, ब्लॅकबेरी.
म्हटलं हा. इथून ते तर ते जे नऊ वाजता सुरू झालं कॉन्व्हर्सेशन, ते रात्री नऊ माझं पॅकअप होईपर्यंत त्याची तालीम संपून तो घरी जाऊन आम्ही रात्री नऊ पर्यंत त्या बीबीवर चॅट करत होतो.
सुरुवात झाली. ओके. चॅट करत.
आणि रॅन्डम, म्हणजे असं काही प्रेमाचं नाही पण रॅन्डम.
ओके. हं.
आणि मग मला झालं बापरे आपण एका मुलाबरोबर बारा तास चॅट केलंय, हे खूप होतंय.
हं. हं. म्हणजे ह्याच्याबद्दल विचार केलात, की हां, येस.
आणि हो तेव्हा केला की बापरे आपण एकतर त्याच्याशी बोलताना कधी मला असं फिल्टर टाकून बोलायची गरज आहे किंवा असं कधी एकतर वाटलं नाही अजिबातच.
हं. हं.
सो ते कॉन्व्हर्सेशन पण आमचं खूप मजेशीर हा म्हणजे होतं.
असायचं. हं.
एक दिवस तो जो होता नाईन टू नाईनच्या शिफ्टमध्ये नाईन टू नाईन बीबी हे जे करत राहिलो आम्ही, त्याच्यानंतर मला असं वाटतं की थोडं त्याच्यात तू जरा थोडं फ्लर्टही केलंस माझ्याशी त्या कॉन्व्हर्सेशन मध्ये.
<chuckles> वाढलं.
ते पूर्वीपासूनच थोडंसं टॅलेंट.
हा, ती कला तुझ्याकडे अवगत आहे.
<chuckles> फ्रेंड्स असल्यापासूनच ती कला आहेच.
हा हा हा.